सोमवारी मुंबईसह उपनगरात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला या वादळी वाऱ्यात घाटकोपरमध्ये एक मोठं होर्डिंग पेट्रोल पंपावर कोसळल्याची दुर्घटना घडली होर्डिंग कोसळल्यानंतर त्याखाली अनेक गाड्या आणि अने लोक अडकल्याची माहिती होती या दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढला असून आता चौदा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे तर त्रेचाळीस जण जखमी झालेत अद्याप होर्डिंग खालून चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढलं असल्याची माहिती आहे अशातच आता होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय घाटकोपर दुर्घटनेप्रकरणी होर्डिंग लावणाऱ्या भावेश भिडे आणि इतरांविरुद्ध पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे पंतनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असल्याची माहिती आहे मुंबईतील घाटकोपर पंतनगर भागात होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू झालाय यासोबत चौऱ्याहत्तर जणांना बाहेर काढण्यात एनडीआरएफच्या टीमला यश आलंय संध्याकाळी जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसात घाटकोपरमधल्या पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळलं होतं या दुर्घटनेतील जखमींवर राजावाडी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत दरम्यान घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घाटकोपर दुर्घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी या दुर्घटनेबाबत हे आदेश दिले या दुर्घटनेमध्ये मृत पावलेल्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदतही मुख्यमंत्र्यांकडून जाहीर करण्यात आली आहे